ह्या व्हिडिओची वेळ का आली, कारण आपण ह्या आधीसुद्धा चंदन शेती कशी करावी याबद्दल व्हिडिओ केला होता, परंतु त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना काही समस्या जाणवल्या, काही त्यांचे प्रश्न होते. तर हेच प्रश्न जे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारले गेले हे एकत्र करून आज आपण या पॉडकास्टला सुरुवात करतोय. यामध्ये आपल्याला माहिती देण्यासाठी रोहन कारोटे हे सर आपल्यासाठी आज अवेलेबल झालेले आहेत. तर यांचं जर छोटंसं इंट्रोडक्शन द्यायचं म्हटलं तर हे कृषी क्षेत्रामध्ये गेल्या 7 ते 8 वर्षापासून काम करतात. अगदी ग्राउंड लेवलला जाऊन फील्डवरती त्यांचे कामं चालू असतात. यासोबतच शेती व शेतीपूरक व्यवसायामध्ये त्यांचा मोठा हातखंडा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बघताय तेच की बांबू शेती आणि चंदन शेती यामध्ये त्यांचा सखोल अभ्यास आहे. त्यासोबतच झी 24 तास या न्यूज चॅनलवरती सुद्धा त्यांनी बांबू शेती याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर अनेक अशा शेतकऱ्यांना ते आजही मार्गदर्शन करत असतात. सो ते आज आपल्याला गेस्ट म्हणून लाभलेले आहेत, तर त्यांच्यासोबतच गप्पा मारूया आणि चंदन शेतीबद्दल जे काही समज आणि गैरसमज आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेऊ द्या. चला तर मग नमस्कार.
नमस्कार सर.
आता हा पॉडकास्ट करण्याची वेळ का आली, कारण आमचे बरेचसे असे शेतकरी बांधव आहेत जे चंदन शेतीचा जो व्हिडिओ आहे माझा, तर तो बघून आम्हाला प्रश्न विचारत असतात की चंदन शेती आता केली पाहिजे की न केली पाहिजे. तर याचं उत्तर आम्हाला तुमच्याकडून ऐकायला मजा येईल.
ओके सर, नक्कीच अगदीच खूप महत्त्वाचा आणि खूप बेसिक प्रश्न आहे की खरं चंदन शेती आत्ता करणे योग्य आहे किंवा नाही. तर एकंदरीतच बघितलं गेलं ना तर चंदन शेतीला मागील काही वर्षातनं बरीचशी मागणी आहे. याचं कारण असं की चंदनाची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोबतच आपल्या भारतीय बाजारपेठेत सुद्धा चंदनाची मागणी वाढलेली आहे. चंदनाची मागणी नेहमीच असते, परंतु हल्ली ती जास्त प्रमाणामध्ये वाढल्यामुळे आपल्याला चंदनाची शेती कमर्शियली करणं गरजेचं ठरतं. पूर्वी असं होतं की चंदनाच्या लागवडीवरती, वाहतुकीवरती बरेच कायद्याने निर्बंध होते, बंधनं होती, त्याच्यामुळे चंदनाची शेती तशी केली जात नव्हती. परंतु चंदनाच्या शेतीवरती जेवढे काही कायद्याने लागवडीवरती, वाहतुकीवरती, साठ्यावरती, प्रोसेसवरती जेवढे काही नियम होते ते बरेचसे शिथिल झाले आणि चंदनाची शेती करण्याची परवानगी शेतकऱ्यांना मिळाली आहे असं आपण आता म्हणू शकतो. सो त्याच्यामुळे चंदनाची शेती आत्ता करणं हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी फायद्याचं असेल आणि एकंदरीतच पुढील एक 40-50 वर्षापर्यंत तरी चंदनाच्या शेतीचं भविष्य हे खूप उज्ज्वल असणार आहे.
नक्कीच.
आणि I am very much confident की चंदनाच्या शेतीमध्ये तो सॅच्युरेशन पॉईंट कधी येणार नाही आहे की चंदनाची मागणी जेवढी आहे त्याच्यापेक्षा जास्त पुरवठा होतोय, असं होणं फार कठीण दिसतंय किंवा असं होईल असं मला आत्ता तरी या घडीला वाटत नाही.
अच्छा,
सो त्याच्यामुळे निश्चितच चंदनाची जेवढी मागणी आहे तिच्या पद्धतीने जो पुरवठा आहे तो निश्चितच फार कमी आहे. सो हा पुरवठा आणि मागणीचा गॅप फिल करण्यासाठी चंदनाची लागवड जास्तीत जास्त प्रमाणामध्ये भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे असं निश्चितच आहे.
ओके. तर चंदनाची शेती करणं हे महत्त्वाचं आहे हे तर लक्षात आलंच.
परंतु सगळ्यात जास्तीत जास्त विचारला जाणारा जर प्रश्न कुठला असेल आम्हाला तर तो हा आहे की चंदन शेतीला कोणता होस्ट हा चांगला आहे आणि कोणता होस्ट हा त्यासोबत किती दिवसांपर्यंत टिकून राहतो.
ओके,
काही प्रश्न आम्हाला असे पण येतात की चंदनाचा होस्ट जर आपण आधीच काढून घेतला तर चंदन परत राहील का, की तो मरून जाईल किंवा त्याचं काय होईल, तर त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
नक्कीच सर. चंदनाच्या होस्टबद्दल दोन गमतीशीर फॅक्ट आहेत चंदनाचे, की चंदन स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. म्हणजे जसं नॉर्मल आपले टोमॅटो, मिरची, वांगी यासारखी पिकं आहेत की जी स्वतःसाठी लागणारं अन्न स्वतः तयार करतात, पण चंदनाचं मात्र तसं नाही आहे.
बरं.
चंदनाच्या पिकाला ग्रीनरी असते, परंतु त्याच्या वाढीसाठी, त्याचं सेफ फूड ग्रो करण्यासाठी जी एनर्जी लागते, जी फूड लागतं, तर ते चंदन दुसऱ्या झाडाकडनं घेतं. मग दुसऱ्या झाडातनं कुठून घेतं, तर ते मुळातनं त्याच्यासाठी आवश्यक अन्नद्रव्य आणि पाणी याचा अपटेक तो त्या दुसऱ्या झाडांच्या मुळातनं, रूट्समधनं करत असतो. यासाठी त्याला होस्ट लावणं गरजेचं आहे. मग चंदनाचा हा गुणधर्म त्याच्या जन्मापासून आहे. सो त्याच्यामुळे ज्यावेळेस चंदन नर्सरीमध्ये तयार केलं जातं तर नर्सरीच्या बॅग्समध्ये चंदनाला होस्ट म्हणून तुरीच्या पिकाची लागवड केली जाते, ज्याला एक लेमॅन लँग्वेजमध्ये किंवा सोपं करण्यासाठी आपण प्रायमरी होस्ट म्हणूयात. सो चंदनाच्या नर्सरीमध्ये चंदनाचं रोप नर्सरीतनं आपल्या मेन प्लॉटमध्ये येणं, लागवडीपर्यंत त्याच्यासोबत एक प्रायमरी होस्ट असतो, that is तूर. यानंतर चंदनाच्या होस्टबद्दल दोन मतमतांतर आणि जे दोन्ही सायंटिफिकली प्रूव्हन आहेत की चंदनाच्या होस्टसाठी जर तुम्ही कोकण प्रदेशाच्या व्यतिरिक्त कुठे लागवड करत असाल तर तुम्हाला दोन होस्ट असणं गरजेचं आहे. पण जर तुम्ही चंदनाची शेती कोकण प्रदेशात करणार असाल तर एक वैयक्तिक माझा सल्ला, कदाचित तज्ज्ञांची मतं याच्यापेक्षा वेगळी असू शकतात, आम्ही त्याचा आदर करतो, बट माझ्या अनुभवानुसार तिथे तुम्हाला टर्शरी होस्ट असणं सुद्धा गरजेचं आहे.
अच्छा,
सो याच्यामध्ये प्रायमरी आणि सेकंडरी, टर्शरी हा काय, सो जो तुमच्याकडे सुरुवातीला चंदन लागवड केल्यानंतर पहिल्या एक वर्षापर्यंत तूर या पिकाची लागवड त्याच्यामध्ये आपण करतो किंवा तुरीचा होस्ट जो असतो त्याला प्रायमरी होस्ट म्हणूयात. याच्यानंतर एक असा आपण होस्ट म्हणूयात की ज्याच्यामध्ये आपण रुई आहे किंवा घाणेरी आहे, अशी पिकं ज्यांची रूट डेप्थ ही शॅलो आहे, छोटी आहे, तर असा एक होस्ट परमनंटली तुमच्या चंदनाच्या आजूबाजूला असणं अतिशय जास्त गरजेचं आहे. आणि एक मेन होस्ट ज्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत, मिलिया डुबिया आहे, कडुलिंब आहे, संत्री, मोसंबी, लिंबू यांसारखी पिकं आहेत, किंवा अगदीच चंदनाच्या पिकामध्ये होस्ट म्हणून आंबा, काजू, डाळिंब यांसारख्या होस्ट पिकांचे सुद्धा प्रयोग यशस्वी आहेत. सो याच्यामध्ये तुम्ही सिट्रस फॅमिलीतलं ज्याच्यामध्ये शेवगा, लिंबू, संत्री, मोसंबी यांसारखे घेऊ शकता, मिलिया डुबिया घेऊ शकता किंवा अतिउत्तम one of the my favourite that is कडुलिंब याचेही वापर तुम्ही करू शकता. But this can be your permanent host, हा तुम्हाला काढून चालणार नाही. याला सप्लिमेंटरी होस्ट म्हणून सेकंडरी होस्टमध्ये तुम्ही ज्याची शॅलो रूट्स आहेत, कमी मुळांची खोली आहे, अशी होस्ट असणं गरजेचं आहे. आणि कोकणामध्ये याच्यासोबत टर्शरी होस्ट असणं सुद्धा जास्त गरजेचं आहे, असं माझा वैयक्तिक सल्ला आहे सर.
ओके. आता ह्याबरोबरच चंदनाची रोपं आपण जर निवडायला गेलो किंवा चंदनाची रोपं आणायला गेलो तर चंदनामध्ये बेसिकली काय व्हरायटीज आहेत का, की त्याची एकच व्हरायटी जी आपण लागवड करतो, किंवा काही लोक सांगतात लाल चंदन असतो किंवा सुगंधाचा चंदन आहे, मग असा काय त्याच्यामध्ये प्रकार वेगळा काय आहे का किंवा त्याचा काय फॅक्ट आहेत नक्की आम्हाला सांगा.
नक्कीच सर, चंदनामध्ये ना दोन प्रकारच्या, जसं आपण जर टोमॅटोच्या व्हरायटी विचारात गेले ना, मी 150 व्हरायटी सांगू शकतो. ओके, बट चंदनामध्ये व्हरायटी सांगण्यापेक्षा टाईप्स म्हणूयात आपण, की चंदनाची एक व्हरायटी किंवा एक प्रकार आहे श्वेत चंदन, पांढरं चंदन, आणि एक चंदन आहे रक्तचंदन, लाल चंदन. सो जर तुम्ही लाल चंदनाचं मार्केट अनालिसिस केलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की चंदनाचं जे लाल चंदनाचं मार्केट आहे ते मेडिकल इंडस्ट्री और मेडिसिनल पुरतंच जास्त मर्यादित आहे. सो त्याच्यामुळे त्याची मागणी तेवढी जास्त नाही आहे. सो जर तुम्ही लाल चंदन करताय तर तुमच्याकडे तसा शुअर शॉट बायर किंवा त्याचा सोर्स माहिती असला पाहिजे की तुम्ही नेमकं कोणाला विकताय. परंतु एक ढोबळ मानाने जर बघितलं, जे चंदन सगळ्या इंडस्ट्रीत चालतं, त्याची मागणी जास्त आहे, that is white चंदन किंवा ज्याला श्वेत चंदन, पांढरं चंदन असं म्हटलं जातं. सो पांढरं चंदन जे आहे याची लागवड जर तुम्ही करताय तर ती तुम्हाला कमर्शियली, इकॉनॉमिकली परवडण्यासारखी आहे, ज्याच्यामध्ये श्रीगंधा, श्रीसुगंधा अशा वेगवेगळ्या नावांनी त्याला ओळखलं जातं. बट पांढऱ्या चंदनाची रोपं किंवा पांढऱ्या चंदनाची लागवड तुम्ही जास्तीत जास्त विचाराधीन घ्यावी असा माझा वैयक्तिक सल्ला आहे.
आता ही लागवड तर कळाली, पण ह्यासोबतच गव्हर्नमेंटकडून आपल्याला काही सबसिडीज किंवा काय फायदे मिळतात का, किंवा असंही म्हटलं जातं की चंदनाचा विमा काढता येतो, किंवा त्याबद्दल काय थोडीफार माहिती असेल तर ते आम्हाला सांगा.
ओके. नक्कीच सर, चंदनाच्या रोपांच्या बाबतीत आधी आपण विचार करूयात, कारण चंदनाची रोपं खात्रीशीर असणं फार गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये एक गंमत अशी आहे की चंदनामध्ये जो मेन पैसा देतो किंवा जो मेन प्रोडक्ट आहे तो आपला सेफवूड च्या आत असलेला हार्टवूड जो आहे तो आपल्यासाठी जास्त गरजेचा आहे. हार्टवूड म्हणजे काय की चंदनाच्या आतील गाभा, ज्याच्यामध्ये सुगंध, तेल हे सगळ्या गोष्टी दडलेल्या आहेत.
गाव.
सो हा हार्टवूड तयार होण्यासाठी आपल्याला चंदनाचं रोप क्वालिटी असणं गरजेचं आहे. क्वालिटी म्हणजे काय, असं चंदनाचं झाड की जे जुन्या चंदनाच्या झाडांच्या बियांपासून तयार केलं जातं आहे, तर त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या ही हार्टवूड बनण्याची प्रोसेस होते. जर चंदनाच्या झाडाला अगदी 1.5-2 वर्षापासूनच बिया येतात असं आपण ढोबळमानाने म्हणू शकतो. जर मी 4-5 वर्षाच्याच वयाच्या झाडापासून बिया तयार केल्या, त्याच्यापासून रोपं तयार केली तर रोपं तयार होतात. ओके, बट ही रोपं जर मी लागवड केली तर त्याच्यामध्ये पुढे जाऊन हार्टवूड किंवा चंदनाचा गाभा तयार होत नाही.
ओके.
सो त्याच्यामुळे तुम्हाला रोपं खात्रीशीर नर्सरीतनं किंवा सरकार मान्य नर्सरीतनंच घेणं फार जास्त गरजेचं आहे. कारण तुम्ही जर अशी चुकीची रोपं लावलीत तर तुम्हाला ही रोपं चुकीची आहेत हे लक्षात येणार 5-6 वर्षानंतर.
बरोबर.
तोपर्यंत तुमचा वेळ, तुमचा पैसा, तुमची मेहनत बरीचशी वाया गेलेली असते.
बरोबर.
सो त्याच्यामुळे खात्रीशीर पद्धतीने घ्यावं. याच्यासाठी सरकारी अनुदानं फार कमी आहेत किंवा निवडक आहेत असं आपण म्हणू शकतो, परंतु याला तुम्ही नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनच्या अंतर्गत संमिश्र करू शकता. तुम्ही स्थानिक पातळीवरती वन विभागाच्या माध्यमातून याच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, त्याच्या माध्यमातून करू शकता. किंवा अगदीच काही एक दोन उदाहरणं आमच्याकडे अशी सुद्धा आहेत की जी एम्प्लॉयमेंट जनरेशन योजना आहेत त्यांच्या अंतर्गत जी वृक्ष लागवडीची कामं केली जातात, सो त्याच्या अंतर्गतसुद्धा लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. परंतु अशी खात्रीशीर ही चंदनासाठी ही योजना आत्ता चालू आहे किंवा ती खूप इफिशियंटली वर्क करते अशी माझ्या माहितीत ॲज सच आत्ता ॲट प्रेझेंट नाही आहे.
बरोबर. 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 आता चंदनाची लागवड तर बऱ्याचशा ठिकाणी बघितली आहे, म्हणजे जो मी ह्याच्या आधीचा सुद्धा जो व्हिडिओ बनवला होता तर प्रत्यक्षात मी त्या बागेला 5 ते 7 वेळा व्हिजिट केलेली आहे. त्याचे जे काही ओनर आहेत तर त्यांच्याशी आपले चांगले संबंध असल्यामुळे त्यांच्याशी बऱ्याचशा गोष्टींवरती चर्चा झालेली आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांचा किंवा बऱ्याचदा आम्ही सुद्धा जातो बाहेरून लांबून ती शेती बघितलेली, त्याच्यावरती अशी कुठली कीड किंवा रोग कधी दिसला नाही. पण त्याच्यावरती नक्की काय समस्या येतात किंवा काय मेजर प्रॉब्लेम्स आहेत ज्याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे हे आम्हाला थोडं शास्त्रशुद्ध पद्धतीने सांगा.
नक्कीच.
<laughs>
खूप चांगला प्रश्न विचारला आहे सर आणि हा one of the my favourite प्रश्न असतो की चंदनाच्या रोपांची किंवा झाडांची काळजी कशी घेतली जाते. तर बघा, चंदन हा नॅचरली वाईल्ड ट्री आहे किंवा एक नैसर्गिक झाड आहे ज्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारक क्षमता खूप चांगली आहे. सो त्याच्यामुळे सहसा चंदन कीड किंवा रोगांना फार जास्त बळी पडत नाही. परंतु याचा अर्थ असा होत नाही की या झाडाकडे आपण कटाक्षच केला पाहिजे.
बरोबर.
सो माझं एक वैयक्तिक सजेशन आहे की चंदनाची शेती करत असताना याच्यातील ज्या प्रमुख किडी आहेत, प्रमुख रोग आहेत, यांच्यावरती तुम्ही प्रतिबंधात्मक पद्धतीने आणि जेवढं पॉसिबल असेल बॉटनिकल किंवा ऑर्गॅनिक पद्धतीने जर उपाय केले तर त्याचा जास्त फायदा होतो.
बरोबर.
यातील ठराविक काही कारणं जर आपण अगदीच सुरुवातीपासून बघायचं झालं तर चंदनामध्ये जी सगळ्यात मोठी समस्या असते ती जर्मिनेशन पर्सेंटेज, की ज्या प्रमाणामध्ये बियाणं वापरलं जातं त्या प्रमाणातनं याचं जर्मिनेशन होत नाही.
होत नाही.
सो अर्थात जर्मिनेशनसाठीचं जिब्रॅलिक ॲसिडचा वापर असेल किंवा इतर गोष्टींची मेथड असेल तर ते तुम्ही करू शकता. जर्मिनेशन झाल्यानंतर सुरुवातीच्या पुढील 30-35 दिवसांमध्ये आपल्याला समस्या जाणवते चंदनाची रोपाची नर्सरीमध्ये येणारी मर, ज्याला आपण डॅम्पिंग ऑफ, मुळकूज किंवा कॉलर रॉट अशा वेगवेगळ्या पद्धतीने जाणतो. ज्याच्यामध्ये फ्युझारियम असेल, ऑक्झिस्पोरियम असेल, वर्टिसिलियम असेल अशा किंवा रायझोक्टोनिया पण असते. सो अशा वेगवेगळ्या बुरशींचा समावेश असतो. सो सुरुवातीच्या काळातील ही मररोग थांबण्यासाठी आपण वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर करू शकतो, ज्याच्यामध्ये जैविक असेल, केमिकल असेल, दोघांचाही तुम्ही उपचार करू शकता. याचं त्याच्यामध्ये रेसिड्युअल कमी असल्यामुळे, PHI कमी असल्यामुळे याचा फार जास्त त्रास किंवा प्रादुर्भाव हा जास्त होत नाही. नंतर ज्यावेळेस रोपं आपण मेन प्लॉटमध्ये लावतो तर खड्ड्यामध्ये सुरुवातीला खड्डे निर्जंतुकीकरण करणं हे फार जास्त गरजेचं आहे. बऱ्याचदा चंदनाच्या बागेची निवड आपण अशा जागेची करतो की ज्या जागेवरती फार जास्त शेती केलेली नसते. जर त्या जागेमध्ये आधीच वाळवीचा प्रादुर्भाव असेल, हुमणीचा प्रादुर्भाव असेल तर तो आपल्याला चंदनाच्या रोपांपर्यंत येणार नाही, यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
व याच्यामध्ये दाणेदार स्वरूपातील कीटकनाशक असतील, सो असे तुम्ही किंवा कार्बरिल पावडर असेल, अशी पावडर टाकून तुम्ही तुमचा खड्डा निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे.
बरोबर.
याच्यामध्ये बुरशीनाशकाचा सुद्धा समावेश तुम्ही करू शकता.
बरोबर.
सोबतच चंदनाच्या मुळांना सुरुवातीला एक ताकद मिळावी म्हणून आम्ही त्याच्यामध्ये राख वापरण्याचा सल्ला देतो, जी ट्रॅडिशनल पद्धतीने म्हणजे चुलीमध्ये जी वापरली जाते, ज्याच्यापासून लाकडांपासून जी राख बनली असेल तर तिच्यामध्ये फॉस्फॅटिक किंवा सिलिका कॉन्टेंट हा खूप छान असतो.
अरे वा.
सो त्याने मुळं मजबूत होतात. सो तुम्ही रोप ज्यावेळेस लागवड करतात तर खड्ड्यामध्ये एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि मुळांच्या मजबूतीसाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. हे जर केलं तर सुरुवातीच्या 1.5-2 महिन्यामध्ये लागवडीनंतर मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला होत नाही. परंतु प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही बायोलॉजिकलमध्ये एखादं फंजीसाईड यूज करावं की जेणेकरून मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये.
बरोबर.
यासोबतच ही जी सेम ट्रीटमेंट आहे किंवा ही जी काळजी मर रोग येऊ नये हे चंदनासोबतच आपल्याला होस्टला सुद्धा देणं तितकंच गरजेचं आहे की तुरीचं झाड मरू नये किंवा याच्यासोबत दुसरा कोणी तुम्ही होस्ट लावताय तो विल्ट आउट होऊ नये याच्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर. मरू नये.
आणि याच्यामध्ये ॲडिशनल पुढे जाऊन जर तुम्ही सिट्रस फॅमिलीतलं एखादा होस्ट लावतात, त्याच्यामध्ये बरीचशी लोकं लिंबू, डाळिंब, संत्री, मोसंबी यांच्यासाठी लावतात, तर ही पिकं निमॅटोडसाठी फार ससेप्टेबल आहेत.
संत्रा. बरोबर.
म्हणजे यांच्यावरती सूत्रकृमींचा अटॅक फार इझिली होतोय.
इझिली होतं. बरोबर.
आता होतं काय, जर या झाडांना निमॅटोडचा अटॅक झाला, झाडवरती हेल्दी दिसतंय, दिसताना दिसतंय लिंबू संत्री व्यवस्थित आहे, परंतु त्याच्या मुळांमध्ये जर गाठी असतील आणि त्या मुळातनं चंदन अन्न घेणार आहे तर तिथे चंदनाला अन्न कमी मिळतंय.
बरोबर. व्यवस्थित येतं. बरोबर. बरोबर.
सो यासाठी तुमचा होस्ट हा नेमॅटोड फ्री राहणं किंवा याच्यामध्ये अन्ननिर्मिती रेग्युलरली चांगली होणं हे गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. बरोबर.
याच्यासाठी तिथे तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये निमॅटिसाइड्सचा वापर आहे किंवा फंजिसाइडचा वापर ह्या तुमच्या होस्टला डेफिनेटली करायचा आहे. तो तुम्ही केमिकल करा किंवा ऑर्गॅनिक करा, that's your choice, but तुम्हाला हे करणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर जर चंदनावरती आपण बघितला तर जे एअरबॉर्न फंगल डिसीजेस आहेत, सो थोड्याफार प्रमाणातील पावडरी मिल्ड्यू, लिप स्पॉट किंवा थोड्याफार प्रकारातील करपा हा येतो, जो बायोलॉजिकल किंवा बॉटनिकल बायोपेस्टिसाइड्सने तुम्ही इझिली कव्हरअप करू शकता. चंदन ज्यावेळेस मोठं होतं सो त्यावेळेस एक चंदनामध्ये जसं कॅल्शियम बोरांच्या डेफिशियन्सीने खोड क्रॅक होतात आपली किंवा खोडांना तडा जातात, अशा वेगवेगळ्या समस्या येतात.
अच्छा.
सो ज्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या उपाययोजना करून तो आटोक्यात आणू शकता.
बरोबर.
चंदनामध्ये पेस्टचा जर विचार केला तर सकिंग पेस्ट किंवा थ्रिप्स यांचा प्रादुर्भाव एवढा फार जास्त होत नाही, परंतु इव्हेंच्युअली तुम्ही याला प्रिव्हेंटिव्हमध्ये उपाययोजना करणं जास्त गरजेचं आहे.
बरोबर.
आणि ही सेम ट्रीटमेंट तुम्हाला होस्टलाही घेणं गरजेचं आहे, कारण की होस्टमध्ये जर थ्रिप्सचा अटॅक झाला तर पानं बोकडली जाणार आहेत, अर्थात त्याने रसशोषण करणाऱ्या किडींने जर जास्त प्रमाणात अटॅक केला तर तिथे अन्ननिर्मिती होणार नाही.
फर्स्टला. एक्झॅक्टली.
सो याचा निगेटिव्हली इम्पॅक्ट अगेन चंदनावरती होणार आहे.
अगेन. बरोबर.
सो सकिंग पेस्ट आणि थ्रिप्स या दोन्ही गोष्टींना तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सांभाळायचं आहे. विशेष चंदनाचा होस्ट असेल किंवा चंदन असेल, जे सॉईल बॉन्ड पेस्ट ज्याच्यामध्ये हुमणी असेल, वाळवी असेल, यांच्यापासून तुम्हाला याचा प्रतिबंध करायचा आहे.
बरोबर.
क्युरेटिव्ह ॲक्शन्सला गेल्यानंतर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट चंदनाच्या वाढीवरती डेफिनेटली होतो. सो तुम्ही ह्या सगळ्या उपाययोजना प्रिव्हेंटिव्ह करा असा माझा सल्ला आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे थोडक्यात काय की त्याच्यावर मेजर असा कुठला पेस्ट डिसीज जास्त प्रमाणात येत नाही. जर त्यासोबतचा होस्ट जो आपण लावतोय तर त्याच्यावरती जे काय आपण पेस्ट डिसीज कंट्रोल करणार तर त्यासोबत चंदनाचा सुद्धा पेस्ट डिसीज कंट्रोल होऊन जाईल.
होऊन जाईल.
खूप महत्वाची माहिती दिलीत. आणि ह्यासोबत अजून एक महत्वाचा प्रश्न असा की आता आपण चंदन लावतोय, त्यासोबत एक मिलियाडुबी असेल, कडू लिंब असेल किंवा सिट्रस फॅमिलीतला एखादा क्रॉप असेल लिंबू वर्गीय पिकांमधला, बट काही शेतकरी आता अलीकडं असा पण एक डेमो करताना मी बघितले की त्याच्या बांधावरती एक ॲडिशनल इन्कम म्हणून, कारण तुम्ही त्याच्याकडे एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून बघता की आज लागवड केली तर उद्या तुम्हाला उत्पन्न किंवा 1 वर्षानं 2 वर्षानं नाही चालू होणार आहे, त्याला वेळ जातो.
हं, हं, हं. बरं.
तर हा वेळ जात असताना आता काय होतं की बरेचसे शेतकरी त्याच्या बांधावरती बांबू शेतीची लागवड सुद्धा करतायत किंवा बांबू पिकाची लागवड करतायत.
हं, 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 हं.
मग त्याचाही फायदा त्यांना मिळतो, एक्स्ट्रा ॲडिशनल इन्कम मिळतो. तर ह्याबद्दल तुम्हाला काय अजून ह्याच्यामध्ये काय आम्हाला माहिती देता येईल का?
ओके. नक्कीच. I think हा खूप इनोव्हेटिव्ह आणि एक चांगलं सोल्युशन आहे दोन्ही पॉईंट ऑफ व्ह्यूने.
बरोबर.
बांबूची लागवड जर तुम्ही बांधावरती करताय तर दोन गोष्टी, जर तुम्ही कळक सारखी जाते जे काटेरी आहे किंवा गच्च लागवड करता तर त्याचा तुम्हाला ॲज अन विंड ब्रेक किंवा एक बॅरियर म्हणून होतं की उष्ण हवेपासून तुमच्या चंदनाच्या बागेचं तुम्ही संरक्षण करू शकता किंवा वादळी वारा असतो त्याच्यापासून तुमच्या आतल्या बागेचं संरक्षण होणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सो ही खूप ॲडिशनल एक चांगला प्लस पॉईंट आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, फक्त आपल्याला काळजी ही घ्यावी लागणार आहे की बांबूचं जी मुळं आहेत ना, सो आम्ही बांबूच्या कन्सल्टन्सीमध्ये म्हणतो की बांबू इज फिरतं पीक आहे. ओके, की म्हणजे काय होतं की बांबूचं एक बेटामधली एक काठी जिथे कट केली जाते, सो 45-45 अँगलमध्ये नेक्स्ट इयर तिथनं दोन कोंब आपल्याला मिळतात.
अच्छा. <chuckles> अरे वा.
ओके, सो त्याच्यामुळे काय होतं की बांबूची पोझिशन ही फिक्स नसते.
<chuckles>
सो त्याच्यामुळे तुम्हाला लागवड करत असताना बांबू शेतीचा जो तुमचा बांध असेल आणि जो तुमची मेन बाग आहे चंदनाची, याच्यामध्ये प्रॉपर स्पेसिंग ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सो तो तुमचा सर्वसाधारणपणे एक 4 ते 5 मीटर जर अंतर असेल तर अर्थातच त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काही होणार नाही आहे.
हं.
बऱ्याचदा आपण बघतो की असं म्हणतात की बांबू शेतीच्या खाली काही उगवत नाही, तर बांबूचं बेट जे असतं ना त्याची रनिंग टाईप्स ऑफ रूट्स असतात, म्हणजे बांबूचं जे बेट असेल त्याच्या पेरीफेरीमध्ये त्याचे मुळं पसरलेली असतात.
हं, हं, हं. पसरली आहे.
सो ती मुळंची जी पेरीफेरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरं इतर पीक घेता येणार नाही. सो त्याच्यामुळे तुम्हाला स्पेसिंग ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
बट जर तुम्ही त्याच्यामध्ये स्पेसिंग प्रॉपर ठेवतात तर हा one of the best solution आहे, कारण याने जे नैसर्गिक धोके आहेत त्याच्यापासूनही तुमच्या बागेचं संरक्षण होत आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि जर देऊ नको बट यदा कदाचित जर चोरीचा प्रयत्न झाला सो त्याने सुद्धा एक नॅचरल बॅरियर क्रिएट होतोय.
बरोबर.
सो त्याच्यामध्ये ही दोन्ही गोष्टींचा फायदा शेतकऱ्याच्याच बाजूने आहे.
बरोबर.
तर हा एक चांगला निर्णय आणि शेतकऱ्यांनी याचा विचार निश्चितच करावा.
बरोबर. बरोबर. आता जसं तुम्ही म्हटलात की बऱ्याचशा काही अंधश्रद्धा म्हणा किंवा बऱ्याचशा काही मिसकन्सेप्ट आहेत की जिथं शेतकऱ्यांचा बरंचसं डायव्हर्जन होतं किंवा बऱ्याचशा शेतीकडे शेतकरी वळत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म,
फॉर एक्झाम्पल तुम्ही सांगितलं की बांबू शेती करणारे शेतकरी आता भरपूर आहेत जे बांबूची लागवड करतात, उत्पन्न घेतात.
हम्म, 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 हम्म.
परंतु जसं आता तुम्ही सांगितलं की बांबूच्या झाडाखाली किंवा बांबूच्या शेतीच्या लगत दुसरं कुठलं पीक उगवत नाही, हा एक गैरसमज आहे. तसंच अजून एक गैरसमज येतो की चंदन लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये की चंदन लागवड केली की त्या चंदनावरती साप भरपूर मोठ्या प्रमाणात असतात आणि त्या सापाच्या भीतीनं शेतकरी चंदन शेती करत नाही. तर हा कितपत योग्य कन्सेप्ट आहे की चंदन लागवड जर करताय तर तुमच्या चंदनावरती सगळे साप येऊन बसतील आणि तुम्हाला काहीतरी धोका होईल? कारण बऱ्याचशाच लोकांमध्ये हा कन्सेप्ट आहे, त्यामुळे शेतकरी तिकडे वळायला घाबरतात. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा हा प्रश्न सारखा येतो.
ओके.
निश्चितच सर, हा प्रश्न वारंवार विचारला जातो आणि खूप भीती आहे लोकांची.
बरोबर.
All credit goes to the Bollywood. बॉलिवूडमध्ये जेवढे काही इच्छाधारी नागनागिण्यांचे सिनेमे बनले किंवा चंदन शेती कुठेही दाखवली गेली, सो तिथे चंदनाच्या शेतीसोबत ते असोसिएट केलं गेलं.
<laughs> बरोबर.
सेकंड थिंग की जर तुम्ही याचं मूळ बघाल ना की हे भीती नेमकी का आली माणसाच्या मनात, तर चंदनाचा नॅचरली आढळ जो आहे घनदाट जंगलामध्ये जिथे जास्त पाऊस पडतोय, नदी किंवा जो काही झरा आहे, वाहतं पाणी आहे, त्याच्या काठी चंदनाचा नैसर्गिक आढळ किंवा उगम जास्त आहे.
बरोबर. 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 बरोबर.
आणि जास्त पावसाच्या प्रदेशातील जंगलामध्ये सापांचा वावर हा नॅचरली असतो.
चंदन असतोच.
सो त्याच्यामुळे ही एक लिंकअप केलं गेलं.
बरोबर.
दुसरी गोष्ट, चंदन वॉज म्हणजे होतंही आणि आहेही it's expensive किंवा एक लक्झरियस प्रोडक्ट आहे हा.
बरोबर.
सो त्याच्यामुळे हा चोरीला जाणं किंवा याच्याबद्दल भीती बसवणं हे फार गरजेचं होतं की नैसर्गिकरित्या चोरट्यांकडनं किंवा याच्यावरती माणसांचा उपद्रव कमी व्हावा म्हणून ही भीती घातली गेली.
बरोबर. बरोबर.
परंतु चंदनाला बघा म्हटलं जातं की चंदन शीतल आहे किंवा चंदनामध्ये वास आहे, सो त्याच्यासाठी वासासाठी किंवा थंडाव्यासाठी साप अट्रॅक्ट होतो.
बरोबर.
ओके, आता याच्यात गंमत अशी आहे की चंदनाचा जो वास आहे तो चंदनाच्या हार्टवूडमध्ये आहे, म्हणजे गाभ्यामध्ये, ज्याच्यावरती कव्हरमध्ये तुमचं सेफ वूड आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सो गाभा हा कवर्ड आहे, सो त्याच्यामुळे चंदनाच्या झाडात असा खूप सुगंध पसरतोय असं होत नाही. दुसरी गोष्ट, नैसर्गिकरित्या सापाचा सेन्सरी ऑर्गन तो तेवढा स्ट्रॉंग नाही की त्याला अरोमा कळेल आणि तो त्या स्मेलकडे अट्रॅक्ट होईल असं नाही.
स्ट्रॉंग. एक्झॅक्टली. बरोबर.
दुसरी गोष्ट, चंदनाच्या झाडाचा टेम्परेचर जो तुम्ही चेक कराल तर तो इतका थंड नाही आहे की ज्याच्यावरती एखाद्या सापाने थंडाव्यासाठी त्याचा वापर करावा असं.
बरोबर.
आणि मुळात चंदनाची पानं इतकी पडत नाहीत की ज्याच्यामध्ये पातेरा इतका साचतोय की त्याच्यामध्ये साप वावरतील असं नाही आहे.
दिसणारच नाहीत.
सो त्याच्यामुळे चंदनाच्या बागेमध्ये डेफिनेटली साप येत आहेत, हे एक वासासाठी येणं किंवा थंडाव्यासाठी येणं तर हा एक चुकीचा गैरसमज आहे. अर्थात तुम्ही कुठलंही शेत करा, ते तुम्ही स्वच्छ ठेवा वगैरे तर तुम्ही करू शकता. याच्यामध्ये मला एक ॲडिशनल इनपुट असं द्यावं असं वाटेल की बऱ्याचसा आम्ही कोकणामध्ये ना वेखंड नावाची एक वनस्पती असते. सो वेखंड आहे किंवा सर्पगंधा आहे, सो याची तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे आता मी हे सांगितलं कितीही बोंबलून की बाबा हे असं नाही होणार आहे, बट स्टील लोकांच्या मनामध्ये ती भीती असतेच. सो याच्यासाठी वेखंडाची तुम्ही मध्ये मध्ये रोपं लावू शकता किंवा सर्पगंधाची मध्ये मध्ये रोपं लावू शकता.
बरोबर. बरोबर.
So they are repellent for the reptiles, म्हणजे जे काही विषारी साप आहेत किंवा रोडंट्स आहेत, सो यांच्यासाठी ते रिपेलंटचं काम करतात.
reptiles. एक्झॅक्टली.
सो वेखंड किंवा सर्पगंधाची तुम्ही लागवड करा, अगदीच तुम्हाला हे नाहीच पटलं तर.
बरोबर. हां.
सो त्याने तुमचे साप किंवा यांचा वावर येणार नाही.
बरोबर.
बाग क्लीन ठेवा. आणि अर्थात कुठल्याही फळबागेमध्ये आपण सापांबद्दलची जी प्रिव्हेंटिव्ह काळजी आहे, प्रतिबंधात्मक काळजी आहे, ती घेतलीच पाहिजे.
बरोबर.
असं नाही की चंदनामध्ये साप येणारच नाही आहेत म्हणून आपण कसंही काही काळजी नाही घेत आहेत, असं नाही.
बरोबर.
तुम्हाला याची हवी ती गरजेची काळजी घेणंच आहे, परंतु चंदनावरती साप अट्रॅक्ट होतो, सो हे तेवढं खरं नाही आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने जर बघितलं तर हे खरं नाहीये, पण हा गैरसमज चोरांच्या मनात असलेला चांगला आहे, पण शेतकऱ्यांनी बाळगू नका. शेतकऱ्यांनी शक्यतो चंदन लागवड करायला वळा.
आणि हे आहे. बट सगळ्यात महत्त्वाचं की चंदन शेतीतनं उत्पन्न एक अंदाज आहे, कारण आपण जमीन कशी आहे, माती कशी आहे, पाण्याचा प्रकार कसा होता किंवा वातावरण कसं राहिलं, त्याची वाढ कशी झाली, याच्यावरती उत्पन्नाचे ठोकताळे सगळे असतात. बट एक अंदाजे त्याचं उत्पन्न साधारण किती वर्षांनी येतं आणि किती येतं, कारण शेतकऱ्यांचा हा एक अजून एक शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय आहे की चंदन काढणीला येईपर्यंत आम्ही म्हातारे झालेलो असो किंवा <laughs> काय आणखी काय, कारण कॉमेंट बॉक्स वाचल्यानंतर आम्हाला त्या गोष्टी लक्षात येतात.
<laughs>
सो ह्याला काय तुम्ही उत्तर द्याल की किती दिवसांनी काढणीला येतो आणि एक सरासरी उत्पन्न काय असेल?
ओके. याच्यामध्ये एक प्रश्नाचं उत्तर मी डेफिनेटली तुमचं देऊ शकतो की चंदनाचं उत्पन्न कसं असावं, कधी चालू होतं आणि how we can economically use it.
बरोबर.
So बघा, चंदनाची शेती ही केली जाते ना, ही काइंड ऑफ the FD सारखी आहे.
बरोबर.
FD सारखी आहे की तुम्हाला वन टाईम लमसममध्ये जास्त अमाऊंट मिळते म्हणून तुम्ही चंदनाची लागवड केली जाते.
बरोबर. बरोबर.
अर्थात चंदनाच्या कालावधीचा अर्थात इतर पिकांसारखं नाही आहे, भाजीपाला पिकांसारखं किंवा इतर फळ पिकांसारखं की भाजीपाल्यांसारखं आज लागवड केली तर 1-2 महिन्यामध्ये उत्पादन सुरू होतं आहे, 4-6 महिने प्लॉट चालतोय, किंवा फळ पिकांसाठी 1.5-2 वर्षानंतर तुम्हाला उत्पादन सुरू झालं असं होत नाही.
हम्म. बरोबर.
सो चंदनाला वेळ लागतो. मग हा नेमका किती वेळ लागतो?
बरोबर.
जर सायंटिफिकली बघितलं गेलं तर चंदनाचा जी व्हॅल्यू ठरते किंवा जी किंमत ठरते ती त्याच्या हार्टवूडवरती म्हणजे चंदनाच्या गाभ्यावरती ठरते.
बरोबर.
चंदनाचा गाभा जनरली तुमचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट चांगलं असेल, तुमचं होस्ट मॅनेजमेंट चांगलं असेल, वॉटर मॅनेजमेंट चांगलं आहे आणि एकंदरीत सगळ्या बाबी परफेक्ट आहेत तर 6 ते 7 वर्षाच्या आत तुमच्या चंदनाच्यामध्ये गाभा बनायला तयार होतो.
बरोबर.
चंदनाचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते तुम्हाला गाभ्यावरती मिळतं. मग तुमचा गाभा जितका जास्त पोचला जाईल, जितका जास्त तयार होईल, त्या पद्धतीने त्या पटीने तुम्हाला उत्पादन मिळत जातं.
बरोबर.
मग हा ॲव्हरेज सांगायचं झाला ढोबळ तर तुम्हाला 10 वर्षाचा वेटिंग पिरियड आहे.
बरोबर.
आता तो 6-7 वर्षातही तयार होतोय. सो जर कोणाला अगदीच घाई आहे तर त्याने 8 वर्षी विकलं तर त्याला उत्पादन कमी मिळणार आहे.
बरोबर.
कोणी 10-12 वर्षीपर्यंत चांगला तयार होऊन जर विकलात तर त्याला त्याचं उत्पादन जास्त मिळणार आहे.
बरोबर. बरोबर.
सो ह्या सगळ्या गोष्टी चंदनाच्या मॅनेजमेंटवरती डिपेंड आहेत किंवा तुम्ही किती वेटिंग पिरियड त्याला डेव्हलपमेंटसाठी देतात त्याच्यावरती तेवढा आहे.
बरोबर. बरोबर.
सो यासाठी तुम्ही होस्टचं व्यवस्थित पालनपोषण करा, चंदनाकडे व्यवस्थित लक्ष द्या, तर तुमचं हे उत्पादन तुम्ही 10व्या 12व्या वर्षी काढू शकता.
बरोबर.
अर्थात इथे एक सल्ला असा असेल की चंदन तुम्ही 1 एकर जर लागवड करता तर पूर्ण 1 एकरची हार्वेस्टिंग लगेच करू नका. तुम्हाला जशी रिक्वायर्ड असेल in terms of finance, so त्या पद्धतीने तुम्ही रोपांची हार्वेस्टिंग करू शकता की सुरुवातीचे काही ठराविक झाडं कट केली, नंतर पुढील 2-4 वर्षानंतर अधिक जास्त झाडं कट केली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो या पद्धतीने बघा ही FD आहे. सो ती डायरेक्टली एकदाच फोडता जर तुम्ही ती रिपिटेटिव्ह जर त्याच्यातनं काढला तर तुमचं जो प्रॉफिट आहे किंवा तुमचं जे उत्पादन आहे ते सुद्धा वाढलं जाईल.
बरोबर. हम्म, हम्म. वाढलं जाईल.
सेकंड थिंग अशीही होते की जो माल तुमच्याकडनं एकदम लमसममध्ये तयार होणार आहे सो तो विकायला सुद्धा कदाचित अडचण तुम्हाला येऊ शकते.
येऊ.
अर्थात बाजारातील मागणी जर आपण लक्षात घेतली तर ती फारच कमी असतो पुरवठा, बट एक की तुमच्याकडचा जो बायर आहे किंवा वेगवेगळे जे तुमचे खरीददार आहेत, सो यांच्याकडे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने देऊ शकता. तुमच्या क्वालिटीवरती हे सगळे रेट ठरतात.
बरोबर.
सो याचं असं सगळं तुमची क्वालिटी, क्वांटिटी, किती पर्सेंटेजमध्ये त्याच्यामध्ये ऑइल आहे, तुमचं हार्टवूडचं वजन काय आहे, हे सगळ्या गोष्टींवरती ह्या सगळ्याचं येतं.
बरोबर. बरोबर.
ओके,
सो तसं जर बघितलं तर आपल्याला त्यातनं उत्पन्नाचा रेशो चांगला मिळू शकतो, कारण त्यासोबत आपण जसं म्हटलं की होस्ट प्लांट जर आपण एखादा लिंबूवर्गीय पीक म्हणा किंवा कोणतंही लावलं तर त्यातनं सुद्धा आपल्याला उत्पन्न मिळणार आहे, प्लस आपल्याला चंदनाचं पण उत्पन्न मिळणार आहे. आणि शिवाय ह्याच्यामध्ये जर बघितलं तर किडी रोगांचा प्रादुर्भाव कमी असल्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये एक्स्ट्रा खर्च पण खतं, औषधं किंवा ह्याच्यावरती आपल्याला करायचा नाही. सो अतिशय चांगली शेती आहे म्हणावं लागेल ही, की एक ज्याच्याकडे एक्स्ट्रा एखादं शेत आहे जिथं की त्यांना दुसऱ्या कुठल्या पिकाची लागवड नाही करता येते, रिझर्वड आहे, तर त्या ठिकाणी ते लागवड करू शकतात आणि एक्स्ट्रा इन्कमची अपेक्षा ठेवू शकतात, जे की हमखास उत्पन्न देणार आहे. सो मला असं वाटतं की बऱ्याचशा शेतकरी आता ह्या शेतीकडे वळत आहेत आणि वळालं पाहिजे. बरेचसे कन्सेप्ट मिसकन्सेप्ट असतील पण ते थोडेसे दूर करून आता ह्या शेतीकडे वळालं पाहिजे, बांबू शेतीकडे पण स्पेशली वळालं पाहिजे. तर माझं बऱ्याचशा शेतकरी बांधवांना हे सांगणं आहे की चंदन शेती खरंच खूप चांगली आहे. जे शेतकरी आमच्या सोबत आहेत, जे ऑलरेडी शेती करतात, ज्यांचा अनुभव आम्ही ऐकतो, तर त्यांचा अनुभव खूप चांगला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न त्यांना मिळतं. सो उत्पन्नाचा आकडा आज सांगणं चुकीचं आहे, कारण त्याला बऱ्याचशा गोष्टींचा लेअर आहे असं आपण म्हणू शकतो.
म्हणू शकतो.
सो त्यामुळं उत्पन्नाचा आकडा हा फिक्स सांगता येत नाही, बट ह्याच्यातनं एक खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघतं. आणि जसं सरांनी सांगितलं ही एक प्रकारची FD आहे. सो तुम्ही आज करा, भविष्यात ह्याचा नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. जे शेत आपलं पडू नये तर त्या पडून असलेल्या शेतामध्ये आपण FD केली असं समजा, लागवड करा आणि ह्याच्यातनं उत्पन्न मिळवा. सो सर धन्यवाद, खूप छान माहिती आम्हाला तुम्ही आज दिलीत आणि अपेक्षा आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ज्या काही शंका असतील ह्या ह्यातनं निरसन होतील आणि आम्हाला ह्याचा फायदा नक्कीच होईल. सो धन्यवाद सर आज आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you so much. Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुमचे चंदन शेतीबद्दलचे जे काही समज आणि गैरसमज असतील तर ते सगळे क्लिअर झालेच असतील. आणि या व्यतिरिक्त जरी आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही त्यावरही एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवू आणि तुमच्यासाठी ते नॉलेज आम्ही घेऊन येऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.